प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत नारळीकर यांचे मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी पुण्यातील राहत्या घरी निधन झाले. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने भारतीय विज्ञान विश्वावर शोककळा पसरली आहे. कुटुंबियांच्या माहितीनुसार डॉक्टर जयंत नारळीकर झोपेतच अनंतात विलीन झाले. त्यांना कोणताच दीर्घ आजारपण नव्हते, मात्र वयानुसार त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्या अचानक अशा निधनामुळे वैज्ञानिक आणि शिक्षण क्षेत्रातील एक जिता जागता तेजस्वी तारा मावळला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.